स्वतःला संसदरत्न म्हणून घेणाऱ्या खासदारांनी गेल्या पाच वर्षात कोल्हापूरच्या विकासासाठी काय केलं, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर किती वेळा आवाज उठवला हे एकदा त्यांनी जाहीर करावं. अपक्ष उमेदवार युवराज देसाईंचं खासदार महाडिकांना आव्हान. निवडणूक कामकाजासाठी कोल्हापूर महापालिकेकडील दीडशे जणांची नेमणूक, महापालिकेच्या कामकाजावर परिणाम. कोल्हापूर महापालिकेच्या प्रभाग समिती सभापती पदांसाठी आज उमेदवारी अर्ज दाखल, पंधरा एप्रिलला होणार निवडी. कुलगुरूंविरोधात सुटा आक्रमक, सुटाच्या वतीनं सहा मे रोजी मुंबई राजभवनासमोर धरणं आंदोलन. आणि माजी आमदार दिनकरराव जाधव गटाचा प्राध्यापक संजय मंडलिक यांना पाठिंबा.